आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
राष्ट्रीय सेवा योजना विभाग शिबिरामध्ये राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमातून युवकांच्या मनावर राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रसेवा, श्रमदान आदी राष्ट्रीय आणि लोकशाही विचारांच्या प्रबोधनाद्वारे आत्मविश्वास वाढून युवकांचा व्यक्तिमत्व विकास साधला जातो, असे प्रतिपादन रासेयो धुळे जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर निलेश पाटील यांनी विटाई येथे केलंय. 21 जानेवारी 2026 रोजी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि ग्रामीण विकास शिक्षण प्रसारक मंडळ संचालित कैलासवासीय भाऊसाहेब MD Sisode कला वाणिज्य आणि डॉक्टर उषाताई प्रसादराव तनपुरे विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दत्तक गाव, मौजे विटाई, तालुका शिंदखेडा येथे दिनांक 15 ते 21 जानेवारी 2026 या कालावधीत शाश्वत विकासासाठी युवक या मध्यवर्ती संकल्पनेवर आधारित विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराच्या समारोप समारंभात डॉक्टर निलेश पाटील बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राचार्य डॉक्टर PS Girase यांनी भूषविले. कार्यक्रमास ग्राविशिप्र मंडळाचे अध्यक्ष संजय कुमार सिसोदे, ज्येष्ठ संचालिका संजीवनी सिसोदे, उपाध्यक्ष दादासो सिद्धार्थ सिसोदे, प्राध्यापक डॉक्टर शरद भामरे धुळे, सरपंच लीलाधर खैरनार, उपसरपंच मनीषा संदीप शिरसाट, माधव अहिरे, ग्रामपंचायत सदस्य चिंतामण खैरनार, माननीय सरपंच संदीप शिरसाट, माननीय ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र दिगंबर, माननीय ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पवार, पोलीस पाटील भास्कर शिरसाट, सदस्य विकास सेवा सोसायटी हिम्मत पवार, सदस्य विकासो सतीश मालचे, सदस्य विकासो संजय पवार, सदस्य विकासो युवराज मालचे, माजी जेलर PSI Arvind Shirsat, Jagannath Khairnar, Sakharam Shirsat, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा राजेंद्र शिरसाट, उपप्राचार्य डॉक्टर UG Patil, उपप्राचार्य doctor NK Patil, उपप्राचार्य doctor ST Bhamre, मुख्याध्यापिका शीतल भामरे, श्रीमती जयश्री बोरसे, श्रीमती जयश्री शिरसाट, विटाई ग्रामस्थ, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी, शिबिरार्थी आदी उपस्थित होते. शिबिराचे अध्यक्ष आणि प्राचार्य डॉक्टर PS Girase म्हणाले की शिबिरात युवकांचा व्यक्तिमत्व विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्यामुळे युवकांमध्ये श्रम, प्रतिष्ठा, सेवाभाव वाढून समाज आणि राष्ट्राप्रती कार्य करण्याची प्रेरणा आणि आत्मविश्वास निर्माण होतो. यावेळी प्राध्यापक डॉक्टर शरद भामरे धुळे यांनी राष्ट्रीय सेवा योजना उत्तम व्यासपीठ असून विद्यार्थ्यांनी स्वतःचं व्यक्तिमत्व विकास साधून घ्यावे असे आवाहन केले. तर संस्थेच्या ज्येष्ठ संचालिका ताई सो संजीवनी सिसोदे यांनी शिबिरार्थींनी प्रामाणिकपणे सेवा केल्याबद्दल अभिनंदन केले, मार्गदर्शन केले. शिबिर कालावधीत विद्यार्थ्यांना श्रमसंस्कार तज्ज्ञांचे विविध विषयावर बौद्धिक मार्गदर्शन लाभले. तसेच शिबिरामध्ये पाणलोट व्यवस्थापन, जलजमीन आणि पर्यावरण संवर्धन, परिसर स्वच्छता, बेटी बचाओ बेटी पढाओ, मतदार जनजागृती, आपत्ती व्यवस्थापन, एड्स जाणीव जागृती आदी उपक्रम राबवले गेलेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्राध्यापक दत्तात्रय ढिवरे यांनी केले, तर आभार राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक DA Shirsat यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक प्राध्यापक MJ Masule, महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सारिका पाटील, प्राध्यापक डॉक्टर AP Nikam, प्राध्यापक डॉक्टर US Patil, प्राध्यापक RS Bhadane, प्राध्यापक डॉक्टर सोनाली धनराज, प्राध्यापक डॉक्टर अनिता मोरे, प्राध्यापक योगेश्वरी सावंत, प्राध्यापक हर्षा पाटील, प्राध्यापक रोहिणी सिसोदे, प्राध्यापक शिवानी लोहार, श्री RO Patil, Sanjay Borse, Shailendra Sisode, Shashikant Bhamre, Shankar Sisode, Farooq Qureshi, Nikhil Bhavsar, Sachin Shirsat, Samadhan Shirsat, Ganesh Khairnar आणि कैलास पवार यांनी परिश्रम घेतले.
या योजनेमध्येच त्या नावामध्ये त्याचा अर्थ दडलेला आहे. राष्ट्र निर्माण कार्य उभं करायचं असेल, राष्ट्राला प्रगती साधायची असेल, तर आपल्याला फक्त शिक्षणाने समृद्ध झालेला युवकच परिपूर्ण कामात येईल अशी आशा न ठेवता त्याच्यात ग्रामीण भाग, शहरी भाग आणि समाजातील तळागाळातील लोकांच्या समस्यांची जाणीव त्याला व्हावी म्हणून श्रमदान हा पहिला संस्कार सकाळच्या सत्रात केला जातो आणि भौतिक श्रमसंस्कार, भौतिक त्यांच्यावरती संस्कार हे दुपारच्या सत्रात केलं जातं. आणि तिसरा भाग असतो की काही मुलं मुली घरापासून कधीच बाहेर पडलेले नसतात, त्यांना एकत्र राहण्याचा समूह संस्काराची सवय. या सगळ्या प्रक्रियातून व्यक्तिमत्व विकास साधला जाणं हा NSSचा राष्ट्रीय सेवा योजनेचा स्थापनेमागचा मानव संसाधन मंत्रालयाचा हेतू आहे. मला या शिबिराबद्दल बोलायचं म्हटलं तर या शिबिराचं उद्घाटन एवढ्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत आपल्या गावचे स्वातंत्र्य सैनिक कुटुंबातील आदरणीय माजी तहसीलदार सुरेशजी खैरनार यांच्या हस्ते या शिबिराचं अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात उद्घाटन झालं. आणि बघता बघता मला अजूनही वाटतं की कालच उद्घाटन झालं, समारोप आज कसा होतो. या 7 दिवसामध्ये मला आवर्जून सांगता येईल, जिल्हा समन्वयक आणि त्यांच्यासोबत आलेले भांबरे सर, मला वाटतं मी कौतुक करून घेत नाही, 7च्या 7 दिवस अर्धा तास कमी वेळ सांगितला, कमीत कमी 3 तास पण घालवले जास्तीत जास्त, पण असो, ग्रामस्थांची आमची नाड जोडली पाहिजे, कारण ही जबाबदारी विद्यापीठाने आमच्यावर दिलेली आहे की 3 वर्षात या गावाशी आमचं नातं जोडलं पाहिजे. त्यासाठी आमच्या मुलांनी आणि आम्ही प्रामाणिकपणे आमचा सेवा दिली आणि तो उपक्रम सकाळ केव्हा झाली आणि सायंकाळ केव्हा झाली, मी सकाळी 7:30लाही आलो, 10च्या दरम्यानही आलो, दुपारी 3च्या दरम्यानही आलो, 5च्या दरम्यानही आलो आणि रात्री 11 वाजेपर्यंत पण आलो. या सगळ्या टप्प्यात मला कौतुक करता येईल की आमचे विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी त्या त्या काळामध्ये त्याच कामात व्यस्त होते जे काम आपण त्यांना श्रमदान श्रमदान, स्वच्छता स्वच्छता, बौद्धिक आचरण बौद्धिक आचरण, स्वयंपाक वाढणे, एकत्र जेवण करणे आणि सगळ्यात जास्त चांगली गोष्ट जर मला कुठली आवडली तर या मुला मुलींचे गावकऱ्यांशी जोडलेलं नातं. आई वडिलांप्रमाणे ती मुलं त्यांची काळजी घेत होते हो. 2 दिवसापासून मी सारखा दुपारी रात्री 12 वाजेपर्यंत थांबतोय, तर मला लक्षात आलं, ताई साहेब होते, काही आमचे सहकारी पण होते, उपप्राचार्य होते किंवा प्राध्यापक आणि इथले संयोजक पण होते. खरं त्या शिबिराचा हेतूच मूळ आहे विद्यापीठाने असं दिलेला आहे की ग्रामीण विभागाची संस्कृती या मुलांना कळावी आणि त्यांना कष्ट काय असतं हेही कळावं आणि समाजातील तळागाळातला माणूस आपलं पोट भरताना प्रामाणिकपणे कसं जगतोय याचं त्यांना दर्शन व्हावं. त्याला विठोबा दर्शन म्हणतो मी. चांगली माणसं हेच परमेश्वराचे प्रतीक असतात आणि ते आपल्या गावामध्ये आहेत. आणि भाग्य असं आहे की आपल्या गावामध्ये 22 योजनेमध्येच त्या नावामध्ये त्याचा अर्थ दडलेला आहे. राष्ट्र निर्माण कार्य उभं करायचं असेल, राष्ट्राला प्रगती साधायची असेल तर आपल्याला फक्त शिक्षणाने समृद्ध झालेला युवकच परिपूर्ण कामात येईल अशी आशा न ठेवता त्याच्यात ग्रामीण भाग, शहरी भाग आणि समाजातील तळागाळातील लोकांच्या समस्यांची जाणीव त्याला व्हावी म्हणून श्रमदान हा पहिला संस्कार सकाळच्या सत्रात केला जातो आणि बौद्धिक श्रमसंस्कार, बौद्धिक त्यांच्यावरती संस्कार हे दुपारच्या सत्रात केलं जातं. आणि तिसरा भाग असतो की काही मुलं मुली घरापासून कधीच बाहेर पडलेले नसतात, त्यांना एकत्र राहण्याचा समूह संस्काराची सवय. या सगळ्या प्रक्रियातून व्यक्तिमत्व विकास साधला जाणं हा NSSचा राष्ट्रीय सेवा योजनेचा स्थापनेमागचा मानव संसाधन मंत्रालयाचा हेतू आहे.
मला या शिबिराबद्दल बोलायचं म्हटलं तर या शिबिराचं उद्घाटन एवढ्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत आपल्या गावचे स्वातंत्र्य सैनिक कुटुंबातील आदरणीय माजी तहसीलदार सुरेशजी खैरनार यांच्या हस्ते या शिबिराचं अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात उद्घाटन झालं. आणि बघता बघता मला अजूनही वाटतं की कालच उद्घाटन झालं, समारोप आज कसा होतो. या 7 दिवसामध्ये मला आवर्जून सांगता येईल, जिल्हा समन्वयक आणि त्यांच्यासोबत आलेले भांबरे सर, मला वाटतं मी कौतुक करून घेत नाही, 7च्या 7 अर्धा तास कमी वेळ सांगितला, कमीत कमी 3 तास पण घालवले जास्तीत जास्त. पण असो, ग्रामस्थांची आमची नाड जोडली पाहिजे, कारण ही जबाबदारी विद्यापीठाने आमच्यावर दिलेली आहे की 3 वर्षात या गावाशी आमचं नातं जोडलं पाहिजे. त्यासाठी आमच्या मुलांनी आणि आम्ही प्रामाणिकपणे आमचा सेवा दिली. आणि तो उपक्रम सकाळ केव्हा झाली आणि सायंकाळ केव्हा झाली, मी सकाळी 7:30लाही आलो, 10च्या दरम्यानही आलो, दुपारी 3च्या दरम्यानही आलो, 5च्या दरम्यानही आलो आणि रात्री 11 वाजेपर्यंत पण आलो. या सगळ्या टप्प्यात मला कौतुक करता येईल की आमचे विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी त्या त्या काळामध्ये त्याच कामात व्यस्त होते जे काम आपण त्यांना श्रमदान श्रमदान, स्वच्छता स्वच्छता, बौद्धिक आचरण बौद्धिक आचरण, स्वयंपाक वाढणे, एकत्र जेवण करणे. आणि सगळ्यात जास्त चांगली गोष्ट जर मला कुठली आवडली तर या मुला मुलींचे गावकऱ्यांशी जोडलेलं नातं. आई वडिलांप्रमाणे ती मुलं त्यांची काळजी घेत होते. 2 दिवसापासून मी सारखा दुपारी रात्री 12 वाजेपर्यंत थांबतोय, तर मला लक्षात आलं ताई साहेब होते, काही आमचे सहकारी पण होते, उपप्राचार्य होते किंवा प्राध्यापक आणि इथले संयोजक पण होते. खरं त्या शिबिराचा हेतूच मूळ आहे विद्यापीठाने असं दिलेला आहे की ग्रामीण विभागाची संस्कृती या मुलांना कळावी आणि त्यांना कष्ट काय असतं हेही कळावं आणि समाजातील तळागाळातला माणूस आपलं पोट भरताना प्रामाणिकपणे कसं जगतोय याचं त्यांना दर्शन व्हावं. त्याला विठोबा दर्शन म्हणतो मी. चांगली माणसं हेच परमेश्वराचे प्रतीक असतात आणि ते आपल्या गावामध्ये आहेत. आणि भाग्य असं आहे की आपल्या गावामध्ये
7 दिवसाचं शिबिरच नाही, या 7 दिवसाच्या शिबिराच्या पलीकडे आव्हानचं शिबिर असेल, प्रेरणा शिबिर असेल, मैत्री शिबिर असेल, राष्ट्रीय एकात्मतेचं शिबिर असेल, याबरोबरच प्रजासत्ताक दिन संचालन निमित्त आयोजित केलं जाणारं शिबिर असेल, या प्रत्येक शिबिरांच्या माध्यमातून तुम्हाला एक नवी संधी NSSच्या माध्यमातून उपलब्ध केली जाते. गेल्या 7 दिवसात तुम्ही 30-35 तासाच्या आसपास गावाच्या विकासासाठी काहीतरी काम केलं असेल आणि त्या कामाच्या माध्यमातून गावकऱ्यांच्या मनात सुद्धा तुमच्याबद्दल एक चांगली अशी जागा निर्माण झाली. आणि मी खऱ्या अर्थाने विटाई ग्रामस्थांचं याच्यासाठी कौतुक करतो की असे बरेच जिल्ह्यातील शिबिरं मी पाहिले की ज्या शिबिरांमध्ये मंचावर 3, 4, 5 लोकांच्या पलीकडे कोणी दिसत नाही, पण या शिबिरामध्ये मंचावरील मान्यवरांच्या पलीकडे बरेच ग्रामस्थ आपल्या समोर दिसत आहेत आणि हे खऱ्या अर्थाने या शिबिराचं यश मानलं पाहिजे.
98 पासून या परिसराचे जिल्हा परिषद सदस्य आहे, ग्रामीण भागात काम करणारी. त्यामुळे एकच सांगते, गाडगे महाराजांच्या ग्रामगीतेतल्या दोन ओळी सांगते. परमेश्वरे व्यापिले विश्व, विश्वाचा भाग देश, देशाचा पाया ग्राम, ग्रामाच तीर्थाचे तीर्थस्थान, गावातील जन सर्वेश्वर, गावातील जन परमेश्वर, असं समजून मी सेवा करत आलेली आहे. आपलं हे हिवाळी श्रम संस्कार शिबिर, या शिबिरामध्ये आपल्यासारख्या तज्ञांची भाषणं होत आहेत आणि तुमच्यासारख्यांसमोर मी बोलणं म्हणजे ज्ञानेश्वरासमोर ज्ञानेश्वरी वाचल्यासारखं होईल. म्हणून मी माझ्या साध्या सोप्या भाषेत एवढंच सांगते. काय झालं, एका बस कंडक्टर ड्रायव्हरचा निरोप समारंभ असतो, त्याच्या सेवा, आणि तो काही वक्ता नसतो, त्याचा समारोप असतो, त्याला भाषण करायला सांगतात, तुझ्या सत्काराला, तुझ्या निरोप समारंभाला उत्तर दे. मोठमोठे वक्ते भाषण करतात, कारण भाषणाला मोठमोठेच लोक बोलवतात, त्यांना बोलावलं असतं. हा साधा आयुष्य त्याचं ड्रायव्हिंग करण्यात गेलेलं असतं. सगळे आग्रह करतात, तू काहीतरी भाषण कर. तो उभा राहतो, तो म्हणतो, मेरे मेरे चालक सेवा काल की एक ही कमाई, मेरे ये जिंदगी की एक ही कमाई, मेरे सेवा काल में एक ही जान नहीं गमाई, मैंने मेरे सेवा काल में एक ही जान नहीं गमाई. तर त्याच्या ड्रायव्हरचं काम काय, त्याचं कर्तव्य काय होतं? त्याने उत्तम सेवा करणे. त्यामुळे मुलांना लक्षात द्या, पुन्हा एकदा वाक्य बोलते मी, त्या ड्रायव्हरचं समारोपाचं भाषण, मेरे सेवा काल की एक ही कमाई, मैंने जिंदगी में एक भी जान नहीं गमाई. हे त्याचं धन्यवाद. तसं मी माझं भाषण थोडक्यात करते. त्याच वाक्याचा आधार घेऊन आज माझ्या विद्यार्थ्यांसाठी सांगते. माझ्या ह्या NSSच्या विद्यार्थ्यांनी जे काम केलं, त्या सब ये NSS के विद्यार्थ्यांसाठी, मेरे विद्यार्थी, उनकी एक ही कमाई है शिविर में, सेवा काल की एक ही संधि इन्होंने नहीं गंवाई.
पहिला दिवस आलो आम्ही, तर सर्वात पहिले आम्ही प्रभात फेरीमध्ये आम्ही सहभागी झालो. प्रभात फेरी 7 किंवा 8, 7, 6:30ला संपली. मग ती संपल्यानंतर आम्ही आंघोळ केलं. आंघोळ केल्यानंतर मग आंघोळ उंघोळ केली, मग साफसफाई केली. सर्वात पहिले आमचं तर साफसफाई करायचं, रूम वगैरे साफसफाई करायचं. मग लगेच नाश्ता आला, मला नाश्ता करून आम्ही लांग्यात बसलो.
माईक, माईक. आहेत, त्यांचे मी स्वागत करते आणि आमचे कॉलेज KMT Sisode Nadana यांच्यातर्फे आमचा कॅम्प आला होता विटाई या गावात. आज त्यांचा समारोपचा दिवस आहे, 2025-26, 21 तारीख. आज आमची शेवटची दिवस आहे समारोपचा आणि आम्ही कोणता पण गाव 3 वर्षांसाठी दत्तक घेत असतो, तर हा आमच्या गावात हा पहिला वर्ष होता आणि तो फार आनंदाने पार पडला आणि आम्हाला जे वक्ते यायचे ते पण फार चांगली माहिती द्यायचे. आणि एके दिवशी एक वक्ते आले होते, त्यांनी आम्हाला एड्सबद्दल माहिती दिली होती, HIV ही आजाराबद्दल आम्हाला माहिती दिली आणि ती माहिती आम्हाला लवकर कळली, याचा आम्हाला खूप आनंद आहे. कारण की आता मी सर्वांना एकच सांगेल की सर्वांनी आपले ब्लड टेस्ट करा आणि माहिती करा की ते आजार आपल्यात तर नाही आहे, कारण की याच्यामुळे बहुतेक मुलं मुलांचे आरोग्य बिघडत आहे, हे त्यांनी आम्हाला समजवलं. म्हणून सर्वांनी आपले ब्लड टेस्ट करावे आणि बघावे की आपण निरोगी आहेत असं. आणि अजून एक वक्त्यांनी आम्हाला सायबर गुन्ह्याबाबत पण माहिती दिली की सायबरबाबत आपल्यासोबत किती फसवणूक होतात. जसे की हे अंबरदादांनी तेव्हा ते वक्ते आले होते तेव्हा सांगितलं होतं की त्याच्यासोबत कशी फसवणूक झाली, त्याचे 15 किंवा 16 हजारपर्यंत रुपये फसवणूकमध्ये गेले. आणि आजचा आमचा शेवटचा दिवस आहे कॅम्पचा समारोपचा आणि आम्हाला 7 दिवसात खूप फार शिकायला भेटलं, खूप काही शिकायला भेटलं. इथं आल्यावर हे समजलं की 7 दिवसात आम्ही किती श्रमदान केलं. श्रमदान नव्हे तर आम्ही इथं दुपारी जेवण झाल्यानंतर दुपारच्या सत्रात इथं वक्ते यायचे आणि ते आम्हाला सायबर गुन्हे, HIV आजाराबाबत खूप काही माहिती सांगायचे. ती माहिती आम्हाला खूप महत्त्वपूर्ण ठरली आहे आणि ती माहिती जेवढ्या लवकर सर्वांना कळेल तेवढं चांगलं असतं. धन्यवाद.
यांचे मी स्वागत करते आणि सगळ्यांना मी नमस्कार करते. आम्ही इथे 7 दिवस थांबलो होतो, तर आम्हाला इथे खूप वेगळे वेगळे अनुभव आले. आम्ही घरी काहीच काम करायचो नाही, खरं सांगते. इथे बसलेले जेवढे पण आहेत सगळे, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आई सगळं हातात आयतं द्यायची, पण इथे येऊन आम्हाला समजलं की म्हणजे काम कसं करावं लागतं ते. आणि ते सर्व झाल्यानंतर गावकऱ्यांनी पण आम्हाला खूप प्रतिसाद दिला. आमचे जे सिनियर्स होते त्यांनी आम्हाला खूप छान प्रतिसाद दिला. आणि नंतर दुपारच्या जेवण आणि आम्हाला येण्या जाण्याची जी होती, म्हणजे थोडंसं झालं होता प्रॉब्लेम, पण मग ते पण आमच्या शिक्षकांनी आम्हाला म्हणजे व्यवस्थित सगळं करून दिली, सगळी आमची येण्या जाण्याची व्यवस्था पण केली, त्याबद्दल पण मी त्यांचे धन्यवाद करते. आणि नंतर जे दुपारी जे यायचे इथे सांगायला, आम्हाला सपोर्ट करायला, त्यांनीही सांगितलं की जे पेशंट्स असतात एड्सचे, HIVचे, हे सगळे जे पेशंट्स असतात, आपण त्यांची काळजी कशी घ्यायला पाहिजे आणि हे सगळे आजार कशामुळे होतात आणि ते सगळे आजारांवर आपण त्या पेशंटसोबत कसं वागायला पाहिजे, ते सगळंही त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणजे शिकण्यासारखं तर तसं खूप काही होतं, शब्द कमी पडतील असं होतं, पण सगळंच खूप छान होतं. एवढं बोलून.
संपादक यादवराव सावंत.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.